विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित विषयाचा इयत्ता आठवीचा एक पाठ अभ्यासणार आहोत, समांतर रेषा व छेदिका. आता आपण पाहणार आहोत छेदिकेमुळे तयार होणारे कोन. आज आपण आंतरकोन, रेषीय जोडीतील कोन व विरुद्ध कोन यांच्या गुणधर्मांचा अभ्यास करणार आहोत. दिलेल्या आकृतीमधील आंतरकोन शोधूया. कोन P M N P M N याची जोडी आहे कोन एम एन आर. हा आपला पहिला आंतरकोन आहे. याचा गुणधर्म म्हणजे आंतरकोनाच्या प्रत्येक जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. म्हणजेच जर माप कोन पी एम एन हा जर सत्तर अंश असेल तर त्याची जी जोडी आहे एम एन आर ही एकशे दहा अंश असते. त्यानंतर आपण दुसरा आंतरकोन पाहणार आहोत. कोन Q M N Q M N ह्याची जोडी आहे एम एन एस. याचा गुणधर्म एकच लक्षात ठेवायचा आहे. पहा, माप कोन पी एम एन अधिक माप कोन एम एन आर बरोबर एकशे ऐंशी. त्यानंतर दुसरा जो आहे माप कोन क्यू एम एन अधिक माप कोन एम एन एस बरोबर एकशे ऐंशी. आंतरकोनाच्या प्रत्येक जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी असते. हा गुणधर्म लक्षात ठेवल्यानंतर आपल्याला जर एक कोन एका कोनाचं माप जर दिला असेल तर त्यावरून आपण इतर कोन देखील इतर कोनांची मापे काढू शकतो. विरुद्ध कोन दिलेल्या आकृतीमधील विरुद्ध कोन प्रथम शोधूया. कोन P M A P M A याचा विरुद्ध याची जोडी आहे कोन N M Q N M Q. पहा, पी एम ए ह्या कोनाची जोडी आहे एन एम क्यू. हा झाला ही झाली पहिली विरुद्ध कोनाची जोडी.
या म्हणजे विरुद्ध कोनाच्या प्रत्येक जोडीतील कोन हे परस्परांशी एकरूप असतात. जर हा कोन एकशे वीस अंशाचा असेल तर त्याची जी जोडी आहे ती सुद्धा एकशे वीस अंशाचीच असते हे आपल्या लक्षात येईल. त्यानंतर दुसरी कोडी दुसरी जोडी पाहणार आहोत, कोन A M Q. A M Q पहा इथे आहे ए एम क्यू, याचं याची जोडी आहे P M N. P M N ही आपल्याला दुसरी जोडी मिळालेली आहे. त्यानंतर म्हणजेच ह्या ठिकाणी एकरूप असतात. जर समजा हे जर साठ अंशाचा जर कोन असेल तर त्याचा विरुद्ध कोनाची दुसरी जोडी आहे ती आपल्याला साठ अंश असल्याचं लक्षात येईल. त्यानंतर तिसरी जोडी पाहणार आहोत, आर एन बी. पहा इथे आहे आर एन बी, ह्याची जोडी आहे M N S. R N B M N S. त्यानंतर दुसरी जोडी पुढची जोडी पाहणार आहोत, आर एन एम. पहा आर एन एम याचा विरुद्ध कोणाची जोडी आहे B N S. R M N ह्याचा विरुद्ध आहे बी एन एस. ह्याचा गुणधर्म एकच लक्षात ठेवायचा आहे, विरुद्ध कोनाच्या प्रत्येक जोडीतील कोन हे परस्परांशी एकरूप असतात. रेषीय जोडीतील कोन. दिलेल्या आकृतीमध्ये आपण रेषीय जोडीतील कोन शोधूया. ए एम पी व कोन ए एम क्यू. पहा ए एम पी याची जोडी आहे ए एम क्यू, ही आपल्याला पहिली जोडी मिळालेली आहे. या रेषीय जोडीतील कोनांचा गुणधर्म म्हणजे माप कोन ए एम पी अधिक माप कोन ए एम क्यू बरोबर एकशे ऐंशी. म्हणजे हे जे दोन कोन आहेत, रेषीय जोडीतील जे कोन आहेत त्या कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश होते. जर हा कोन एकशे वीस अंशाचा असेल, ए एम पी हा जर कोन एकशे वीस अंशाचा असेल तर त्याची जी जोडी आहे ए एम क्यू ही साठ अंश असते. त्यानंतर आपण दुसरी रे दुसरा रेषीय जोडीतील कोन पाहणार आहोत, M N R. M N R इथे कोन तयार झालेला आहे, त्याचा रेषीय जोडीतील कोन आहे M N S. M N S.
हे ह्या हे जे दोन कोन आहेत एम एन आर व एम एन एस ह्या दोघांच्या कोनांच्या मापांची जर आपण बेरीज केली तर ती येणार आहे एकशे ऐंशी. ह्या रेषीय जोडीतील कोनांचा गुणधर्म एकच लक्षात ठेवायचा आहे की त्या दोन कोणा म्हणजे रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. अशा प्रकारे आज आपण आंतरकोन, रेषीय जोडीतील कोन व विरुद्ध कोन यांचा आपण अभ्यास केला. धन्यवाद.